शाहूवाडी तालुक्यातील येळवण जोगाईपैकी पठाराचावाडा येथील एकतीस वर्षीय तरुण आनंदा काळू झारे याचा गणपती विसर्जनासाठी पाझर तलावात गेला असता अंदाज न आल्यानं पाण्यात बुडून मृत्यू झाल्याच्या घटनेची नोंद शाहूवाडी पोलिसात दाखल झाली आहे.
शाहूवाडी तालुक्यातील येळवण जोगाईपैकी पठाराचावाडा येथील तरुण आनंदा काळू झारे हा तरुण मुंबईहून आपल्या कुटुंबासमवेत गणपती उत्सवासाठी गावाकडे आला होता. गणपती विसर्जनासाठी कुटुंबासमवेत तलावाच्या पाण्यात गेला असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं तो पाण्यात पडू लागला. गावातील लोकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तो तलावात बुडल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती कळताच शाहूवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार रवींद्र घोसाळकर, हेड कॉन्स्टेबल मानसिंग खताळ, हवालदार हनुमंत कुंभार यांनी घटनास्थळी जाऊन रेस्क्यू टीम, ग्रामस्थ यांच्या माध्यमातून त्याचा शोध घेतला असता त्याचा मृतदेह बुधवारी दुपारी बाराच्या सुमारास सापडला. मलकापूर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. आनंदा झोरे यांच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुले, आई, वडील, भाऊ असा परिवार आहे.